दहशतवाद विरोधी पथकाकडून 130 मोबाईल हस्तगत. मुद्देमाल मिळाल्यानंतर नागरिकांनी व्यक्त केल्या भावना. विविध ठिकाणी मोबाईल फोन गहाळ झाल्याच्या तसेच चोरी झाल्याच्या तक्रारी पोलीस ठाण्यात दाखल होत्या. या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केंद्र शासनाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या CEIR पोर्टलच्या साहाय्यानं तांत्रिक विश्लेषणाद्वारे हरविलेल्या मोबाईलचा शोध घेतला. यात नाशिक रोड पोलीस ठाण्यातील दहशतवाद विरोधी पथकाला चांगलं यश आलं असून राज्यातून तसेच इतर ठिकाणी 20 लाख रुपये किमतीचे 130 मोबाईल हस्तगत करण्यात आलेत. मुद्देमाल हस्तगत केल्यानंतर ज्यांचे मोबाईल हरवले आहेत त्यांना ते नाशिक रोड पोलीस ठाण्यात बोलवून परत देण्यात आले. यावेळी मोबाईल परत मिळाल्यानंतर नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करत नाशिक पोलिसांचे आभार मानले. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस सहाय्यक आयुक्त सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख संदीप पवार, विष्णू गोसावी, हेमंत मेढे, राहुल मेहेंदळे यांनी केली आहे.
आज परिमंडळ 2 अंतर्गत नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते, त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः 130 मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकवर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः 20 लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही नाशिक रोड पोलीस स्टेशनचे ATCचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे ACP बारी साहेब आहेत, PI Giri साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे आणि आज आम्ही हे जे 130 मोबाईल या ठिकाणी रिकवर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.